दक्षिण सोलापूर तालुक्यातील माँसाहेब विडी घरकुल शिवसेना एरिया हा भाग काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अक्षरशः जलमय झाला. घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे अन्नधान्य, कपडे, सामान भिजून गेले. काहींची भांडी वाहून गेली तर काहींना स्वयंपाक करायला देखील काहीच उरले नाही. पण खरी धक्कादायक गोष्ट म्हणजे या भागावर ना सोलापूर महानगरपालिकेचे अधिकार आहेत ना दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे. इतकेच नव्हे, आजवर येथे एकही निवडणूक झालेली नाही. यामुळे या भागातील लोक शासकीय मदतीपासून, विकास कामांपासून आणि मूलभूत सुविधांपासून पूर्णपणे वंचित आहेत. दरवर्षी पावसाळ्यात घरात पाणी घुसते, नुकसान होते, पण प्रशासनाकडे दाद मागायला नागरिकांकडे कुणीही लोकप्रतिनिधीच नाही. नागरिकांचा संताप अनावर झाला आहे. त्यांचे म्हणणे आहे, आमचं मोठं नुकसान झालं आहे, आमच्याकडे पाहणारं कोणी नाही. शासनाने तरी तातडीने नुकसान भरपाई द्यावी. आजच्या मुसळधार पावसाने केवळ घरं नाही तर प्रशासनाच्या जबाबदारीवरही मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. प्रश्न एकच, या भागातील नागरिकांचं प्रतिनिधित्व कोण घेणार आणि त्यांना न्याय कधी मिळणार?
काय नाव तुमचं?
शशिकला रमेश शिरवडे.
बरं, काय झालं आता?
आमचं रात्री पूर्ण नुकसान झालं. घरात अनाज, पाणी, मशीन, माल सगळं नुकसान झालं आमचं. रात्रभर आम्ही बाहेर होतो, घराच्या बाहेर सगळे.
भरपूर आलं का पाणी?
घर पूर्ण असं पूर्ण मुंडीपर्यंत हा.
घरात शिरलंय का? हां.
चला, वाटलं तुम्हाला चावी खोलून दाखवते सुद्धा.
बर.
आमचं शिलाई मशीन मिशीन सगळं, गॅस बी सगळं पालथं झालं सगळं.
कुठला एरिया आहे? एरिया कुठला आहे?
शिवसेना.
कुठला शिवसेना?
माँसाहेब विडी घरकुल.
जुना माँसाहेब विडी घरकुल.
गोदूताई विडी घरकुलच्या बाजूला का? बर, अजून कुणाला काय सांगायचं आहे?
आमच्या घरात काय काय नुकसान झालं ते सगळं भरपाई द्या आम्हाला. आता खायला सुद्धा नाही आम्हाला, नेसायला कपडे बी नाही तर.
कुणाला मागणी आहे तुमची? कुणाशी मागणार आहे तुम्ही?
आता जे कोण आहे ते कोणा बातमी द्यायचं त्यांच्याशी मागणी द्यायचं. आता काय करायचं आता? आता कोणाची भाड्याने मशीन आणलं आम्ही, सगळं सत्यानाश झाला, फ्रीज पाण्यात वाहलंय.
चिक्की मशीन लोकांच्या भाड्याने आणली. लोकांचा माल आणला सगळं
डब्बा सगळं राहायला पण जागा नाही.
डबल नाही यांनी तेलगो तेलगो डबल आणि बच्चे यांनी बोरला वाटाय लिहिला वानाला तिन्ही ते पण नाही मागू.
तुम्ही आता घरात येऊन तुम्ही बघून ते हे करा तुम्ही. सगळं आमचं लय लय म्हणजे लय नुकसान झालं बघा.
बघा, वाटलं तर तुम्ही घरात येऊन बघून
काय पण ते गॅस सगळे सगळे बोर आणि इथं बोरला वाटलं इंटला.
सगळं अनाज तर सगळं ना हे झालं आमचं.
राहायला पण आता घरात जायला पण हे नाही जागा आमच्या
बघा साहेब, इकडनं नुसतं बघा, दरवाजा खिडकी पाणी बघा आणि दरवाजामध्ये बघा.
नाही, नाही, सगळ्यांच्या घरात
संडासचं पाणी सगळं घरात येते आणि मोरीतलं पाणी सगळं घरात येते. सगळं डब्बा सगळं फाटलंय, सगळं अन्न सगळं काय गेले, काय पण नाही घरात आता. हा.
आता तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला काय मदत हवी आहे? कुणाशी काय बोलणं आहे?
का ते भरून द्यायचं आता आम्हाला. खायला पण काय नाही, काय बघ.
सगळ्यांच्या घरात एका एका घरात जावा.
सांगा, तुम्हाला काय बोलायचं अजून?
आमचं घर तिकडं आहे, आमच्या घरात पण पाणी आलं.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या. बरं, ठीक आहे.
चला, आमच्या घरात दाखवतो.
नाही बघा, दाखवा, दोन तीन घरात दाखवा.
नाही घरात.